नमस्कार. सध्या रोज नवीन नवीन प्रकारचे स्कॅम उघडकीला येत आहेत आणि इथून पुढे सुद्धा असेच अनेक अनेक स्कॅम होत राहतील. मात्र ह्या सगळ्या स्कॅममध्ये आपण समान धागा किंवा त्या सगळ्यांचा समान पाया शोधायचा जर प्रयत्न केला तर तो एकच आहे, तो म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या मनातली भीती. विशेषतः सरकारी यंत्रणा ज्या खरं म्हणजे सर्वसामान्य नागरिकाच्या भल्याकरता आहेत त्यांच्याबद्दलची भीती. आता ही भीती कुठनं निर्माण झाली याचा शोध घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे, या व्हिडिओमध्ये मी जे बोलणार आहे ते मुख्यतः कायदेशीर नसून थोडंसं मनोचिकित्सक स्वरूपाचं आहे. त्यामुळे ज्या लोकांना हे ऐकायचं नसेल किंवा मनोचिकित्सक किंवा सायकोलॉजीमध्ये इंटरेस्ट नसेल त्यांनी हा व्हिडिओ इथे सोडून दिला तरी चालेल, कारण इथून पुढे कायदा किंवा कायद्याच्या अनुषंगाने याची चर्चा होणार नाहीये. तर आता प्रश्न असा येतो की या सगळ्या कायदेशीर ज्या संस्था आहेत किंवा ज्या यंत्रणा आहेत त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनात एवढी भीती का आहे? याची दोन मुख्य कारणं येतात. एक, सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे जे मी मगाशी म्हटलं की खरं म्हणजे ज्या लोकांच्या भल्याकरता चालू असलेल्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणांचा एकंदर सध्याचा कारभार बघितला तर यांच्या हातनं लोककल्याण सोडाच, पण लोकांना त्रासच होण्याची शक्यता अधिक, हे अनेक लोकांनी स्वानुभव किंवा इतरांच्या अनुभवातनं शिकलेलं वास्तव, कटू वास्तव किंवा कटू सत्य आहे. त्यामुळे कोणत्याही सरकारी यंत्रणेशी शक्यतो आपला संबंध न येईल तेवढा बरा या मतापर्यंत आपला सर्वसामान्य नागरिक आलेला आहे आणि याची 100% चूक आपल्या नालायक यंत्रणांची आहे. पण हे जे आहे हे 50%चंच कारण आहे. मग उरलेले 50% कोणामुळे झालेलं आहे किंवा उरलेली जबाबदारी कोणाकडे आहे? तर याच्यावर गेले अनेक दिवस मी विचार करत होतो आणि योगायोगाने मी एका ठिकाणी गेलेलो असताना एक कुटुंब तिथे होतं, म्हणजे आई वडील आणि त्यांचा एक 7-8 वर्षाचा मुलगा असेल. तर तो मुलगा त्यांच्या मनाप्रमाणे करत नव्हता आणि कर्मधर्म संयोगाने तिथे एक पोलीस होता. तर त्या आई वडिलांनी तू अमुक अमुक कर नाही तर पोलीस काका घेऊन जातील अशी त्याला भीती घातली. आणि माझ्या मते आपल्या बहुसंख्य लोकांच्या बाबतीत हे घडलेलं आहे. पण इथे मला अभिमानाने सांगायला वाटतं की माझ्या आई वडिलांनी अगदी मला जिथपासून आठवतंय तिथपासून मी एखादी गोष्ट करावी म्हणून मला कोणाचीही भीती घातलेली नाही. आणि तोच कित्ता किंवा तेच संस्कार मी सुद्धा पुढे चालवतोय. मी सुद्धा माझ्या अपत्याला तू काहीतरी कर नाही तर कोणीतरी काहीतरी करेल, कोणीतरी काहीतरी तुला घेऊन जाईल अशी भीती कधीही घालत नाही आणि घालणार सुद्धा नाही.
म्हणजे आता जे कोवळं आणि संस्कारक्षम मन असतं, जेव्हा आई वडील सांगतील ते अगदी सत्य अशी त्या बालकाची भावना असते, त्या कोवळ्या आणि संस्कारक्षम मनामध्ये जर पोलिसाची, वॉचमनची, काय अजून कुठल्या काकांची भीती जर तुम्ही त्या मुलामध्ये रुजवत गेलात तर ती भीती कुठे ना कुठे त्याच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये कायम राहते आणि प्रत्येक जात्या दिवसानुसार ती पक्की होत जाते. कारण ते संस्कारक्षम मन असतं, त्याला त्याचा सत्सग विवेक विचार किंवा सत्सग विवेक बुद्धी नसते. जे आई वडील सांगतील, जे आपले वडीलधारे सांगतील ते खरंच आहे हे तो मान्य करतो, कारण त्या वयात तसंच होत असतं. हा प्रसंग जेव्हा माझ्यासमोर घडला तेव्हा मला उरलेल्या 50% पटकन उलगडा झाला. म्हणजे आपण व्यवस्थांना आणि यंत्रणांना घाबरतो त्याचं 50% कारण त्या नालायक यंत्रणा आणि 50% कारण आपल्यावर कळत नकळत झालेले चुकीचे संस्कार, ते सुद्धा आपल्या संस्कारक्षम वयामध्ये. जेव्हा तुम्ही मुलांना लहानपणापासून कोणाची ना कोणाची भीती घालाल तेव्हा विशेषतः पोलिसांची किंवा लहानपणी तुम्ही त्याला ज्याच्या ज्याच्यावरनं घाबरवलं असेल त्या सगळ्यांची भीती त्याच्या मनाच्या एका कोपऱ्यात कायम राहते आणि ती पुढे काढणं हे फार कठीण आहे किंवा त्याच्याकरता फार प्रयत्न लागतात. आणि मुळात अशी भीती आपल्या मनात कुठल्या तरी घटनेमुळे किंवा कुठल्या तरी चुकीच्या संस्कारांमुळे आहे हे जर कळलंच नाही तर ती भीती काढणार कशी? मग होतं काय की समजा एखाद्या मुलाला लहानपणी अशी पोलीस काका घेऊन जातील, पोलीस काका मारतील, अमुक करतील, ढमुक करतील असं जर त्याला वारंवार समजवलं गेलं असेल आणि तो पुढे 5, 25, 30 वर्षांनी जेव्हा फोनवर बोलतो आणि त्याला सांगतात की पोलिसांनी तुम्हाला बोलवलंय ना तर अमुक होईल, ढमुक होईल, तर त्याच्या अंतर्मनामध्ये जे भीतीचे भाव दडलेले असतात किंवा जे भीतीचे संस्कार दडलेले असतात ते उफाळून एकदम वर येतात आणि ती भीती मग त्याला पूर्णतः ग्रासून टाकते. आणि एकदा त्या माणसाला भीतीने ग्रासून टाकलं की त्यांनी सत्सद विवेक विचार करायची अपेक्षा करणं सुद्धा अशक्य आहे. म्हणून माझं सगळ्यांना असं सांगणं आहे की जे आत्ता पालक आहेत, तुमची मुलं थोडी वांड असतील, थोडी दंगामस्ती करत असतील ते चालेल, पण कृपया त्यांना कोणाचीही भीती घालू नका. त्यांनी काहीतरी करावं म्हणून पोलीस काका येतील, पोलीस काका घेऊन जातील, अमुक करतील, ढमुक करतील, अजिबात असं सांगू नका. कारण जर संस्कारक्षम वयामध्ये तुम्ही त्यांच्या मनात अशी जर भीती रुजवली तर ही भीती त्यांच्या मनात कायम राहील आणि हे जे सगळे स्कॅमर आहेत किंवा बाकीचे जे लोक आहेत ते त्यांच्या मनात दडलेल्या या भीतीचा कशा प्रकारे दुरुपयोग करून घेऊ शकतील हे आपल्या कल्पनेच्या सुद्धा पलीकडे आहे. म्हणून माझं तर म्हणणं असं आहे की आपलं अपत्य मस्ती करू दे, दंगा करू दे, त्याला कोणाची भीती म्हणून घालू नका. मी माझ्या अपत्याला कोणाचीही भीती म्हणून घालत नाही. काय गोष्टी चांगल्या, काय गोष्टी वाईट, काय केलं तर काय होईल, काय केलं तर काय होणार नाही, हे तुम्ही त्याला समजावून सांगा आणि त्यांना ते समजतं. पण ती मेहनत तुम्हाला करायला नको म्हणून जर तुम्ही कोणाची तरी त्याला भीती घालत असाल आणि ती भीती त्याच्या मनात रुजत असेल आणि त्याचा पुढे जर कोणी दुरुपयोग घेत असेल तर त्याचा 100% दोष हा पालक म्हणून तुमच्या माथ्यावर येणार आहे. आपल्याकडे निर्भीड लोक जन्माला न येण्याचं हे सगळ्यात महत्त्वाच्या कारणांपैकी मला वाटतं हे एक कारण आहे. कारण संस्कारक्षम वयामध्ये त्यांना शूरवीर बनवण्याऐवजी आपण त्यांना सारखी भीतीच घालतोय. मग लहानपणापासून जर भीतीच्या सावटाखाली ते मूल वाढत असेल तर शूर म्हणजे तरुण झाल्यावर, मोठं झाल्यावर एकदम त्याने शूरवीरपणा गाजवावा अशी अपेक्षा आपण तरी कशी करणार? त्यांना थोडं उद्दाम झालं तरी चालेल. मी तर म्हणतो की थोडा उद्दाम माणूस असेल ना परवडलं, त्याचा कोणी गैरफायदा घेणार नाही किंवा त्याचा कोणी नुकसान करू शकणार नाही. पण जर सोशिक असेल आणि भित्रा असेल तर किती लोक त्याचा किती प्रकारे गैरफायदा घेतील आणि किती त्याचं नुकसान करतील याला सीमा नाही. याचा अर्थ तुम्ही मुलांना सगळ्यांचा अपमान करायला शिकवा असं माझं म्हणणं नाहीये. वडीलधाऱ्यांचा मान ठेवा, पण केवळ कोणीतरी वडीलधारा आहे किंवा कोणीतरी कुठल्या तरी यंत्रणेशी संबंधित आहे म्हणून त्याला घाबरायचं कारण कोणालाही असता कामा नये आणि तसे संस्कार कोणत्याही अपत्यांवर होता कामा नयेत. कारण ते जर संस्कार आज रुजले तर त्याचं वटवृक्ष होऊन त्याचे दुष्परिणाम त्याला भोगायला लागू शकतात. म्हणून आपल्या मुलांवर शौर्याचे, निर्भीडपणाचे, सत्याचे संस्कार करा. तू अमुक केलंस तर अमुक होईल, तू तमुक केलंस तर तमुक होईल, हे त्याला समजावून सांगा. पण तू अमुक अमुक कर नाही तर पोलीस तुला घेऊन जातील, तू अमुक अमुक कर नाही तर पोलीस तुला मारतील, हे कदापि करू नका. म्हणजे माझी सगळ्यांना अगदी हात जोडून विनंती आहे की असं करू नका. आणि याचे दुष्परिणाम आपण आत्ता बघतोय. आत्ता जी मुलं 20च्या पुढची आहेत, 20ची असतील, 30ची असतील, 40ची असतील, जी स्कॅमला बळी पडतायत, त्यांचं जर कोणी सायको अनालिसिस केलं तर माझ्या मते 100% मुलांच्या बाबतीत हे घडलेलं आढळून येईल.
म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की असं करू नका, मुलांना कोणतीही भीती घालू नका. आणि तुम्ही लहान असताना तुम्हाला अशी कुठली भीती घातली होती का हे आठवून बघा. आठवत नसेल तर तुमच्या वडीलधाऱ्यांना, आई वडिलांना विचारा. आणि ती भीती जर तुम्हाला घातली असेल आणि ती तुमच्या अंतर्मनात दडली असेल आणि ती अशा स्कॅमच्या क्षणी जर तुम्हाला ग्रासून टाकत असेल तर कृपया एक पॉज घ्या. कारण एक पॉज घेतला, थोडा वेळ दिला, कारण ती भीती जी उचंबळून वर आलेली असते ना, ती अशी काय 1-2 तास वर राहत नाही. ती क्षण दोन क्षण, अर्धा एक मिनिटच तुम्हाला व्यापून टाकते. नंतर परत ती निवळते आणि तुम्ही सत्सद्विवेक बुद्धीने स्पष्ट विचार करू शकता. मात्र त्याच्याकरता जो वेळ दिला पाहिजे तो मात्र तुम्ही द्या. आणि आपण किंवा आपल्या परिचितांवर जे चुकीचे संस्कार झालेत तो कित्ता किमान आपण पुढे गिरवायला नको, हे तरी आपण आज नक्की ठरवूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.